राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावचा सुपुत्र स्वप्निल कुसाळे यांना पॅरिस इथं झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत 50 मीटर एअर रायफल 3 पोझिशनमध्ये देशाला कांस्य पदक मिळवून दिलंय. स्वप्नीलनं कांस्य पदक पटकावल्याचं कळताच राधानगरी तालुक्यातील गावागावातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी आणि जय होचा नारा देत तालुकावासियांनी आनंद व्यक्त केला. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत आज स्वप्निल कुसाळे यानं कांस्य पदक पटकावत नवा इतिहास रचला. स्वप्नील हा राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी इथल्या प्राथमिक शिक्षकाचा मुलगा आहे. त्यानं प्राथमिक शिक्षण गावातच घेतलं, तर भोगावती पब्लिक स्कूल इथं 8वीपर्यंतच्या शिक्षणानंतर नाशिकमध्ये उच्च शिक्षण पूर्ण केलं. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत पोहोचलेल्या स्वप्नीलची आजची स्पर्धा पाहण्यासाठी कांबळवाडीसह राधानगरी तालुक्यातील अनेक गावांमध्ये शालेय विद्यार्थ्यांसह गावकरी टीव्ही समोर बसले होते. अंतिम फेरीत स्वप्नीलनं कांस्य पदकाला गवसणी घालताच तालुक्यात जल्लोष सुरू झाला. राधानगरी तालुक्यातील अनेक शाळेतील मुलामुलींनी स्वप्नीलचा जयघोष केला. कौलवमधील बाळासाहेब पाटील हायस्कूल केंद्र शाळा, धामोडचं सह्याद्री हायस्कूल तसंच भोगावतीच्या छत्रपती शाहू पब्लिक स्कूलमधील विद्यार्थ्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत स्वप्नीलचा जयघोष केला. दरम्यान धामोडच्या लोकनेते अण्णासाहेब नवणे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सकाळपासूनच देशाला पदक मिळावं यासाठी प्रार्थना केली होती. स्वप्नीलच्या कामगिरीमुळे राधानगरी तालुक्यात सर्वत्र आनंदाचं आणि जल्लोषी वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर अनेक शाळांमधील विद्यार्थी आणि स्वप्नील कुसाळेच्या शिक्षकांनी या विजयामुळे आनंद शिगेला पोहोचल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
त्यांनी आज भारतामध्ये एक नवा इतिहास रचला. भारताचा तिरंगा ध्वज संपूर्ण जगामध्ये उंच केला, कारण त्यांनी आजच्या या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये जे ब्रॉन्झ मेडल मिळवलं त्याबद्दल आमच्या छत्रपती शाहू पब्लिक स्कूलचे सर्व विद्यार्थी, सर्व प्रशिक्षक तसेच शिक्षक यांनी त्याला उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. तो पहिल्यापासूनच अभ्यासामध्ये अतिशय हुशार होता, खेळामध्ये सुद्धा तो हुशार होता आणि त्याने आज भारताची मान आपल्या खेळाच्या इतिहासामध्ये पूर्णपणे उंचावलेली आहे.
कांबळवाडीचा सुपुत्र स्वप्नील कुसाळे याने राधानगरी तालुक्याचे नाव साता समुद्रापार नेले आहे. पॅरिसमध्ये राधानगरी तालुक्याचा आवाज घुमवलेला आहे आणि त्याच्या या यशाबद्दल आम्हा सर्वांना आदर आहे आणि याच्याबद्दल मी त्याचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
ऑलिम्पिक म्हणजे स्वतःच्या जिद्दीवर खेळून जिंकणे हा खेळ आहे आणि कांबळवाडीतील स्वप्नील कुसाळे याने भारताला जे कांस्य पदक मिळवून दिले आहे ते मला व माझ्या शाळेला खूप भारी वाटलं आहे व आम्हाला खूप अभिमान आहे. आणि त्याने भारताला जे कांस्य पदक मिळवून दिलं आहे ते खूप जिद्दीचं काम आहे. त्याने जी प्रॅक्टिस केली असेल ती पण त्याने खूप मेहनतीने केली असेल. त्याच्या पुढच्या करिअरसाठी पण त्याला all the best. Thank you.
Swapnil Kusale हा कांबळवाडीतील एक सुपुत्र मुलगा आहे. पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये त्याने कांस्य पदक मिळवून दिलेले आहे व त्याला व राधानगरी तालुक्याचं नाव खूप मोठे केलेलं आहे.